नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी बटाट्याच्या काचऱ्या बनवत आहे. त्यासाठी बघा इथं मी हे तीन चार असे बटाटे घेतलेले आहे. बटाट्यांना हे अशा पद्धतीने मी कापून घेतलेलं आहे. सालासकटच मी असे गोल गोल याच्या चकत्या करून घेतलेल्या आहे आणि याला स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेले आहेत, कारण ह्या काळ्या पडू नये म्हणून. आणि फोडणीला इथं एक लसूण गाठा सोलून कापून घेतलेला आहे आणि दोन सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अजून आपल्याला काही मसाले लागतील ते आपण ज्यावेळेस काचऱ्या बनवू त्यावेळेस त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर चला आता आपण बटाट्याच्या काचऱ्या बनवायला घेऊया. फोडणीला कढीपत्ता लागेल, त्यामुळे मी इथं कढीपत्ता पण घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक लिंबू लागेल, तर ते लिंबाचा रस पण मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. एक पसरट भांडं घेतलेलं आहे मी, त्यामध्ये बघा दोन चमचे भरून असं तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्या बटाट्याच्या काचर आपण काप केलेले आहे हे सर्वप्रथम त्याच्यामध्ये आपण थोडेसे परतून घेऊया. तेलामध्ये तेलामध्ये परतून घेऊया. आता मी या बटाट्याच्या हे जे आपले कट केलेले पीसेस आता हे सगळे मी थोडेसे याला तळून घेते. आता बघा आपण थोडेसे आता ह्या परतून घेतलेल्या आहे ह्या काचऱ्या. आता मी या साईड साईडला तेल करून घेतलेलं आहे, बटाटा करून घेतलेला आहे. मध्ये जे तेल आहे त्याच्यामध्ये मी आता याची फोडणी करून घेते. तर सर्वप्रथम मी यामध्ये टाकून घेते आहे तर दोन लाल मिरच्या, सुक्या मिरची. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकते आहे कढीपत्ता आणि ही आपली लसूण.
ही बघा, ही लसूण. आता हे आपण याच्यामध्ये सर्व चांगलं मिक्स करून घेऊ, परतून घेऊ याच्याबरोबरच. हे चांगलं लसूण लाल होईपर्यंत आता मी त्याच्यामध्ये ते परतून घेते. कढीपत्ता लसूण आता आपल्या त्याच्यामध्ये चांगली फ्राय झालेली आहे. आता मी यामध्ये टाकते आहे थोडंसं लाल तिखट, हळद आणि मीठ. या तीन वस्तू आता मी याच्यामध्ये टाकते. बघा, आणि मी इथं लिंबाचा रस काढून घेतलेला आहे आपला पाण्यामध्ये. हा मी आता यामध्ये याला थोडंसं बघा, हा असा पाण्यात टाकलेला लिंबाचा रस आहे, मी याच्यात विरघडलेला आहे. आता मी यामध्ये टाकते थोडंसं, आणि आता याला चांगली वाफ लावू. आता आपल्या ह्या काचऱ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहे. आता मी याच्यावरती ही कोथिंबीर पण टाकून घेते. भरपूर अशी मी कोथिंबीर टाकून घेते. बघा, अशा प्रकारे आपल्या अतिशय चमचमीत अशा बटाट्याच्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत. त्या मी कशा केल्या हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.